पण आम्ही हे सात दिवस तरी गौरी विसर्जनापर्यंत सर्व परिवार हा घरीच असतो. श्रद्धेनं सकाळ संध्याकाळ देवाची आरती करणं, देवाची भक्तिभावे पूजा करणं आणि गणरायाची कृपादृष्टी सगळ्या परिवारावरती राहावी, माझ्या मतदारसंघावरती राहावी, राज्यावरती राहावी आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र गणरायाच्या आशीर्वादानं समृद्ध महाराष्ट्र, देशातल्या पहिल्या क्रमांकाचं राज्य असणारा महाराष्ट्र घडवण्याची शक्ती, आशीर्वाद गणरायानं आम्हाला सगळ्यांना द्यावा, अशी आजच्या दिवशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना केली.
देत असताना दुसऱ्या बाजूला ओल्या दुष्काळाचं सावट सुद्धा शेतकऱ्यांवर आहे. आणि आणखीन एक बाजू सांगायची झाली तर मराठा आंदोलन सुद्धा आजपासून मोठ्या प्रमाणात सुरू होताना आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल यावर, आव्हान काय कराल आणि शेतकऱ्यांना काय दिलासा द्याल?
ओल्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये म्हणाल तर पीक पाण्याची परिस्थिती मंत्रिमंडळाच्या प्रत्येक साप्ताहिक बैठकीमध्ये राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं, पाणीपुरवठा विभागाकडनं, नैसर्गिक आपत्ती विभागाकडनं, मदत आणि पुनर्वसन विभागाकडनं असं जॉईंटली राज्याच्या पीक पाण्याची काय परिस्थिती आहे, पिकांची वाढ कशी झालेली आहे, ओला दुष्काळाची संभाव्यता आहे का, याचं दर साप्ताहिक मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादरीकरण केलं जातं. आता तरी तशी परिस्थिती दिसत नाही, परंतु जर तशी परिस्थिती उद्भवली तर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री हे एकत्रपणानं त्याच्यावरती बसून चर्चा करतील. मंत्रिमंडळापुढं त्या संदर्भातली सर्व माहिती सादर केली जाईल.